नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपण एक नवीन पुस्तकाचं परीक्षण करूया. पुस्तकाचं नाव आहे अर्थात. खऱ्या अर्थाने आता पुन्हा एकदा सेन्सेक्सने उसळी घेतली 84,000पर्यंत. निफ्टीने पुन्हा एकदा आपला 25,500चा रेकॉर्ड तोडलेला आहे. आणि फक्त 15 दिवसापूर्वी आपण विचार करत होतो की जगामध्ये आर्थिक मंदी येईल की नाही. तर अशा अनेक गोंधळाच्या परिस्थितीमध्ये जर आपल्याला खऱ्या अर्थाने चांगलं ज्ञान हवं असेल की नेमके अर्थशास्त्र म्हणजे काय आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा घडतात याची सुंदर मांडणी श्री अच्युत गोडबोले ह्या लेखकांनी केलेली आहे आणि पुस्तकाचं नाव आहे अर्थात. खऱ्या अर्थाने चाणक्य, कार्ल मार्क्स, त्यानंतर जॉन स्केन आणि मिल्टन फ्रीडम ह्यासारख्या जागतिक अर्थशास्त्रज्ञांनी जे जे सिद्धांत मांडले, त्यानंतर वस्तुविनिमय पद्धत म्हणजे बार्टर सिस्टम, की आपण पूर्वी पैशाऐवजी एकमेकांना वस्तू देत होतो, ह्या अशा सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीची रंजक आणि खूप सुंदर कहाणी या पुस्तकात मांडलेली आहे. एवढंच नाही तर नेमकी नाणी म्हणजे काय, पैसा म्हणजे काय, क्रेडिट कार्ड कसं जन्माला आलं, नोटा कशा छापल्या जातात, या सर्वांची सामान्य माणसाला जे समजण्याची उत्सुकता असते, पण एकाच पुस्तकात कुठे जर माहिती पाहिजे असेल तर त्या सगळ्या पूर्ण पुस्तकाची अतिशय सुंदर मांडणी श्री अच्युत गोडबोले यांनी या पुस्तकात केलेली आहे. आणि मी खरोखर राजहंस प्रकाशनाचं अभिनंदन करतो की राजहंस प्रकाशकांनी यामध्ये खूप छान फोटो पण यामध्ये छापलेले आहेत. तर मला या पुस्तकामध्ये सगळ्यात आवडीची गोष्ट म्हणजे जॉन स्केन यांचं चरित्राबद्दल जी माहिती दिलेली आहे ती. जॉन स्केन यांचा जन्म झाला 1883मध्ये. 1883मध्ये योगायोगाने कार्ल मार्क्स या जगातनं गेले आणि त्यांच्यानंतर जॉन स्केन यांचा जन्म झाला आणि त्यांनी जगाला अनेक वेगवेगळे सिद्धांत दिले. खऱ्या अर्थाने अमेरिकेतल्या पहिल्या मंदीला आणि पहिल्या महायुद्धामध्ये सुद्धा जर कोणी मार्गदर्शन केलं असेल तर जॉन स्केन यांनी. या केन यांनी जे शिकवलं की फिस्कल डेफिशिट कसा असला पाहिजे, त्यानंतर आपण फिस्कल डेफिशिट म्हणजे तुटीचा अर्थसंकल्प, की कुठल्याही सरकारने जर तुटीचा अर्थसंकल्प जर केला तर त्या अर्थसंकल्पाने सुद्धा देशाला फायदा होऊ शकतो जर त्यामधनं काही रोजगार निर्माण होत असेल तर. अशा छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या गोष्टी या केन यांनी दिल्या. आणि केन यांचं सगळ्यात मोठं जगाला योगदान म्हणजे 1944 साली अमेरिकेमध्ये जी पहिल्यांदा वर्ल्ड कॉन्फरन्स झाली त्यामध्ये पहिल्यांदा जगामध्ये वर्ल्ड बँकेची संकल्पना आणि IMFची संकल्पना, इंटरनॅशनल मॉनिटरी फंडची संकल्पना या केन यांनी दिली 1944मध्ये. जेव्हा 1944मध्ये त्यांचं भाषण संपलं त्यावेळेस अमेरिकेमध्ये हॅम्पशायरमध्ये ही जी कॉन्फरन्स झाली होती त्या कॉन्फरन्समधल्या सगळ्या लोकांनी उभं राहून त्यांचं अभिनंदन केलं, त्यांना स्टँडिंग ओवेशन दिलं. अशा प्रकारच्या अनेक सुंदर सुंदर कथा, कार्ल मार्क्सबद्दलच्या पण कथा, चाणक्यबद्दलच्या पण कथा ह्या अर्थात नावाच्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहे. आणि मी अच्युत गोडबोले या लेखकांचं खूप खूप धन्यवाद करतो की त्यांनी इतकं सुंदर पुस्तक आम्हाला दिलं. जर आपल्याला खऱ्या अर्थाने उद्योजक व्हायचं असेल, जर खऱ्या अर्थाने कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये काय चालतं या क्षेत्रामध्ये आपण आपली प्रगती करून घ्यायची असेल तर आपल्याला थोडीशी आर्थिक बाजू माहिती असणं आवश्यक आहे. आणि ही आर्थिक बाजू सोप्या पद्धतीने चटकन समजेल असं समजवण्याचं काम श्री अच्युत गोडबोले यांनी अर्थात पुस्तकामध्ये दिलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे पुस्तक वाचा आणि नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. धन्यवाद.